Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक येथे माळी महासंघाची शाखा स्थापन करण्यात आली. माळी समाजाचे प्रश्न समाजात बसून सोडविले पाहिजे. आपण संघटित झालो तर अनेक समस्या सोडविणे शक्य होते. म्हणून समाजाच्या कल्याणासाठी आणि समाजात एकजूट करण्यासाठी आपण माळी संघाच्या सोबत राहावे, असे आवाहन माळी महासंघ महाराष्ट्र राज्य किसान आघाडीचे प्रदेशाध्यक्ष शंकरराव वाघमारे यांनी केले आहे. माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक येथे माळी महासंघाची शाखा स्थापन करण्यात आली. त्यावेळी शंकरराव वाघमारे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माळी महासंघाचे जिल्हा अध्यक्ष सुधाकर जांभळे हे होते. यावेळी माळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश ठाकरे, प्रदेशाध्यक्ष अरुण तिखे यांच्या नेतृत्वात सोलापूर जिल्ह्यामध्ये माळी महासंघ किसान आघाडीचे प्रदेशाध्यक्ष शंकरराव वाघमारे, जिल्हा अध्यक्ष सुधाकर जांभळे हे गाव तिथे शाखा, माळी समाज तिथे माळी महासंघ शाखा हा उपक्रम राबवित आहेत. यावेळी सुधाकर जांभळे यांनी समाज बांधवांना एकत्र या व आपले प्रश्न सोडवून घ्या. येथील नूतन शाखा अध्यक्ष व त्यांचे सर्व सहकारी यांना सहकार्य करा, असे आवाहन केले. यावेळी माळी महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश राऊत, माढा तालुका अध्यक्ष बालाजी राऊत, महिला आघाडीच्या अध्यक्षा मनीषा दत्तात्रय भानवसे, सौदणीचे माजी उपसरपंच संतोष नामदे, नूतन शाखा अध्यक्ष रामलिंग कुंडलिक शिंदे, किसान आघाडीचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय बाळू शिंदे, तालुका सचिव वाघमारे, कृष्णा घाडगे, बापू माळी आदीसह गावातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.